नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा, manoj jarange patil यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात पुन्हा एकदा पाचव्यांदा आमरण उपोषण सुरू केले. आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले manoj jarange patil यांना महाराष्ट्रातला मराठा समाज बांधव आणि त्यासोबत त्यांना मानणारा जो काही वेगवेगळ्या समाजाचा बांधव आहे तो त्यांना भेटीसाठी त्या ठिकाणी येतोय. जरांगे पाटील या ठिकाणी बोलताना पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की राज्य सरकारनं आमचा विश्वासघात केलेला आहे, आम्हाला दिलेलं आश्वासन त्यांनी पाळलेलं नाहीये आणि ज्या मागण्या आम्ही केल्या होत्या त्या पूर्ण करू म्हणून जो आमच्याकडून वेळ घेतला होता त्या वेळेमध्ये त्या त्यांनी पूर्ण केलेल्या नाहीयेत. त्यानंतर सुद्धा मी 8 दिवसाचा वेळ त्यांना दिला, परंतु त्यांनी तरी सुद्धा त्या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीयेत आणि परिणामी मला पुन्हा एकदा उपोषणाला बसावं लागतंय. यामध्ये मराठा समाजानं कुठेही आंदोलन करायचं नाही असंही त्यांनी सांगितलंय. परंतु हे आंदोलन करत असताना त्यांनी थेट आरोप Devendra Fadanvis यांच्या विरोधात केलेला आहे की मराठा समाजाच्या या आरक्षणामध्ये सगळ्यात जास्त जर कोणी अडचणीचं ठरत असेल तर ते Devendra Fadanvis आहेत. अनेक निर्णय ते घेत आहेत. विशेष म्हणजे हे आंदोलन हाणून पाडण्यासाठी ते वेगवेगळी कूटनीती त्या ठिकाणी अवलंबत आहेत. मराठा समाजामध्येच ते दोन दुफळी निर्माण करून एकमेकांच्या विरोधात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न सुद्धा Devendra Fadanvis यांच्या माध्यमातून होतोय, असा थेट आरोप manoj jarange patil यांनी केलेला आहे. त्यांनी एवढंच नाही तर इशारा सुद्धा दिलेला आहे की मराठा ज्यावेळेस आम्ही उपोषण करतो, आंदोलन करतो, त्यावेळेस आमच्यामधीलच काही मराठा नेत्यांना भारतीय जनता पार्टी आणि Devendra Fadanvis पुढे करतायत, माझ्याविषयी आक्षेप घेण्याचा प्रयत्न करतायत, माझ्याविषयी आरोप करण्याचा प्रयत्न करतायत, मला एकाकी पाडण्याचा आणि उघडं पाडण्याचा प्रयत्न सुद्धा Devendra Fadanvis ही मराठा समाजाच्या कार्यकर्ते आणि नेत्यांच्या माध्यमातून करतायत. त्यांनी हे काम तात्काळ बंद करावं, आमच्यामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, मराठा विरुद्ध मराठा हे वाद घालून महाराष्ट्र रक्तबंबाळ होईल याचा प्रयत्न Devendra Fadanvis यांनी करू नये, ते त्यांना महागात पडेल आणि जसं लोकसभेला झालं अगदी त्यापेक्षा मोठ्या पद्धतीनं भाजपचा दारुण पराभव महाराष्ट्रामध्ये होईल असा सुद्धा इशारा manoj jarange patil यांनी दिलेला आहे. एवढंच नाही, हे सगळं बोलत असताना जर Devendra Fadanvis यांच्यावर मी आज टीका करतोय आणि विशेष म्हणजे जे त्यांनी केलंय त्याच विषयी मी बोलतोय, वेगळ्या पद्धतीने मी कुठलंही वक्तव्य करत नाही. अशा वेळेला जर आता कोणी भारतीय जनता पार्टीचे आणि मराठा समाजाचे नेते पुढे येत असतील आणि देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेऊन जर माझ्यावर आक्षेप घेत असतील, बोलतील, तर त्यांना मी सोडणार नाही. त्यांच्याही मतदारसंघामध्ये त्यांचा दारुण पराभव कसा होईल हेही पाहिल आणि विशेष म्हणजे त्यांच्याविषयी सुद्धा मी रोखठोक प्रतिक्रिया देईल असा इशारा manoj jarange patil यांनी दिला होता. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की manoj jarange patil हे राज्य सरकारच्या तिन्ही पक्षाच्या विरोधात त्या ठिकाणी बोलतात. वास्तविक पाहता ते विरोधात बोलत नाही, तर जी आश्वासनं तुम्ही आम्हाला दिलेली आहे ती तुम्ही का पूर्ण करत नाही हा त्यांचा प्रश्न आहे आणि सत्ताधारी ते पूर्ण करत नाहीत, त्यामुळे या तिन्ही पक्षावर जरांगे पाटील विरोधात बोलतात असा या ठिकाणी भास निर्माण होतोय. परंतु अशी जरी स्थिती असली तर ज्यावेळेस जरांगे पाटील मुख्यमंत्री eknath Shinde यांच्या विरोधात बोलतायत, अजित पवार यांच्या विरोधात बोलतायत, त्यावेळेस मात्र कुठलाही पक्षाचा त्या पक्षाचा नेता जरांगे पाटलांवर थेट बोलत नाहीये. फक्त जरांगे पाटील यांनी संयम ठेवावा, सरकार सकारात्मक आहे एवढीच प्रतिक्रिया देतो. मात्र Devendra Fadanvis यांच्या विरोधात जरांगे पाटील बोलल्यानंतर मात्र भारतीय जनता पार्टीचे नेते जरांगे पाटील यांनी संयम ठेवावा अशी भाषा वापरत नाही, तर Devendra Fadanvis यांची बाजू घेऊन manoj jarange patil यांच्यावर टोकाची टीका करतात, हे आतापर्यंत आपण पाहतोय. आणि याच टोकाच्या टीकेमुळे जरांगे पाटील त्यांना प्रत्युत्तर देतात आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी विरुद्ध मराठा समाज हा जो काही वाद महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय त्याचे पडसाद लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला मिळालेले आहेत. मित्रांनो, ही सगळी घटना माहीत असताना Devendra Fadanvis यांच्या विरोधात बोलतोय किंवा त्यांच्याविषयी मी प्रतिक्रिया देतोय, आता मध्ये कोणी बोलू नये हे सुद्धा त्यांनी सांगितलं असताना भारतीय जनता पार्टीचे प्रसाद लाड यांनी सर्वप्रथम manoj jarange patil यांच्या विरोधात त्या ठिकाणी टीका केलेली आहे. आणि त्यासोबतच प्रवीण दरेकर जे की विधान परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते, त्यांनी सुद्धा थेट जरांगे पाटील यांच्यावर टीका केलेली आहे. आणि ही टीका करत असताना प्रसाद लाड यांनी जरांगे पाटलांना तुम्ही राजकारण करतायत, कुणाच्या तरी छत्रीखाली तुम्ही काम करतायत, कुणाची तरी बाजू घेऊन तुम्ही आमच्याशी बोलतायत, अशा पद्धतीचा आरोप प्रसाद लाड यांनी जरांगे पाटलावर केला होता. आणि एवढंच नाही तर Devendra Fadanvis आणि भारतीय जनता पार्टीनं मराठा समाजासाठी काय काय योजना आणल्यात, काय काय सुविधा दिल्यात हे आम्ही सांगतोय, तुम्ही थेट चर्चेला या, बैठकीला या, आपण त्या ठिकाणी समोरासमोर बसू आणि कोणी काय केलं हे त्या ठिकाणी सांगू, मात्र तुम्ही कुणाच्या तरी छत्रीच्या खाली बसून आमच्यावर आरोप करू नका आणि राजकीय दृष्ट्या आपली भूमिका मांडू नका, असं प्रसाद लाड यांनी जरांगे पाटील यांच्या संदर्भात वक्तव्य केलं होतं. याला थेट उत्तर जरांगे पाटलांनी दिलं आणि त्यांनी एकेरी शब्दात पाडून प्रसाद लाड यांच्यावरती टीका केलेली आहे, घाणेरड्या शब्दात टीका केलेली आहे. आणि एवढंच नाही तर अशा लाडाफिडांनी आमच्यामध्ये येऊ नये, असे बांडगुळं खूप आहेत, हे सत्तेसाठी आणि पैशासाठी भारतीय जनता पार्टीचे पाय चाटतायत, फडणवीसांचे पाय चाटतायत, त्यांची बाजू घेतायत, असा थेट आरोप जरांगे पाटील यांनी प्रसाद लाड यांच्यावर केला होता. प्रसाद लाड, तुम्ही पैशासाठी आणि स्वतःची प्रॉपर्टी वाचवण्यासाठी काम करतायत, तुम्ही किती करप्टेड आहेत हे आम्हाला माहिती आहे, परंतु आम्हाला तुमच्याविषयी बोलायचं नाही. मराठा समाजाच्या लेकराचा प्रश्न पडलेला आहे, तो आरक्षणाचा प्रश्न मी घेऊन जातोय, त्यामध्ये तुम्ही आडवं येऊ नका, नसता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुमच्यामुळे भारतीय जनता पार्टी आडवी पडेल आणि त्यासाठी आम्ही कारणीभूत ठरू, असा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी दिला. मित्रांनो, एवढं झाल्यानंतर प्रवीण दरेकर यांनी ज्यावेळी जरांगे पाटलांच्या विरोधात त्या ठिकाणी वक्तव्य केलं होतं आणि Devendra Fadanvis यांच्याविषयी आरोतुरो तुम्ही बोलू नये, नसता आम्ही जशास तसं उत्तर देऊ असं सुद्धा सांगितलं होतं. जरांगे पाटील हे पहिल्यांदा प्रवीण दरेकर यांच्या बाबतीत या ठिकाणी सॉफ्ट कॉर्नर देताना दिसले. त्यांनी सरळ सरळ सांगितलं की प्रवीण दरेकर हे आमचे ज्येष्ठ भाऊ आहेत, मी कुणाला ज्येष्ठ भाऊ म्हणत नाही, मानत नाही, परंतु प्रवीण दरेकर हे मराठा समाजाचे आहेत, समाजासाठी त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांना ज्येष्ठ भाऊ या नात्यानं म्हणतोय की तुम्ही या, तुम्ही थेट अंतरवाली सराटीमध्ये या, मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून या, आपण या ठिकाणी चर्चा करू, एकमेकांशी संवाद साधू आणि मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे, ज्या मागण्या आहेत त्या आम्ही तुमच्या समोर मांडतोय आणि याला कोणी विरोध केला, देवेंद्र फडणवीस याच्यामध्ये यांनी कशी खीळ घातली हे आम्ही तुम्हाला सांगतो. तुम्ही तुमची बाजू आम्हाला पटवून द्या. जर या ठिकाणी आमची बाजू जर तुम्ही पटवून दिली तर निश्चितपणे तुम्ही म्हणाल तसं आम्ही या ठिकाणी निर्णय घेऊ, परंतु तुम्हाला आमचं ऐकावं लागेल. आणि देवेंद्र फडणवीस मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये कसे आडवे येत आहेत, जे शब्द आणि ग्वाही त्यांनी आश्वासनं आम्हाला दिलेली आहेत त्यांनी कुठलंही ते पूर्ण केलेलं नाही, ते कसं केलं नाही हे तुम्हाला आम्ही या ठिकाणी सविस्तर सांगतो असं जरांगे पाटील यांनी सांगितलंय. एवढं सांगत असताना त्यांनी सांगितलंय की अंतरवाली सराटीमध्ये जरी तुम्ही भारतीय जनता पार्टीचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिनिधी म्हणून येणार असाल तरी सुद्धा आम्ही तुमचं या ठिकाणी स्वागत करू. तुमच्या विरोधात कुणी बोलणार नाही, तुम्हाला कुणी या ठिकाणी विरोध करणार नाही. जसे तुम्ही याल तशी तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर पुन्हा आम्ही तसंच तुम्हाला सुरक्षितपणे परत या ठिकाणी पाठवू अशी सुद्धा खात्री जरांगे पाटलांनी प्रवीण दरेकर यांना दिलेली आहे. परंतु तुम्ही तिथून बोलण्यापेक्षा तुम्ही या आणि समजून घ्या असं सुद्धा आवाहन त्यांनी केलंय. मी असं आवाहन कुणालाही करत नाही, मी असं कुणाला येऊन चर्चा करा असंही म्हणत नाही, असंही सांगितलंय, परंतु दरेकर आल्यानंतर मात्र आम्ही चर्चा करू असं जरांगे पाटलांनी सांगितलं. मित्रांनो, हे सगळं सांगितल्यानंतर प्रवीण दरेकर हे चॅलेंज स्वीकारतील असं वाटलं होतं. भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिनिधी म्हणून ते अंतरवाली सराटीमध्ये येतील. जरांगे पाटलांना मराठा आरक्षणाच्या संदर्भात भाजपने आणि देवेंद्र फडणवीस यांनी काय मदत केली, कसं काम केलं हे समजून सांगतील असं वाटलं होतं, परंतु तसं झालं नाही. प्रवीण दरेकर यांनी थेट पुन्हा एकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला व्हिडिओ व्हायरल केला आणि त्यामध्ये मात्र जरांगे पाटील यांच्या विरोधात त्यांनी टोकाची टीका केलेली आहे. जरांगे पाटील यांना आम्ही उघडं पाडू, तुम्हाला जनता तुमच्या पाठीशी आलेली आहे, ही हवा तुमच्या डोक्यात गेलेली आहे आणि हे जे काही जरांगे पाटलांच्या डोक्यात गेलेलं भूत आहे हे आम्ही उतरवू. येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटलांच्या विरोधात मराठा आरक्षणाच्या संदर्भात ती जी भूमिका घेत आहेत त्या विरोधात आम्ही आक्रमकपणे आमची भूमिका मांडू आणि जरांगे पाटलांना उघडं पाडू असं सुद्धा ते बोललेले आहेत. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर जरांगे पाटील हे ज्या कोट्यातून आरक्षण मागतायत त्याच ठिकाणी ते धनगर समाजाच्या विरोधात बोलतायत असंही ते बोलले. आणि मग एकीकडे तुम्ही विरोधात बोलतायत, त्यांच्याच आरक्षणामध्ये येऊ पाहतायत, आम्ही ही सुद्धा तुमची भूमिका जनतेसमोर मांडू असा सुद्धा थेट इशारा प्रवीण दरेकर जे की भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेतील नेते त्यांनी मनोज जरांगे पाटलांना दिलेला आहे. यापुढे जाऊन आणखीन एक इशारा त्यांनी दिलेला आहे, तो खळबळजनक आहे. त्यांनी असं सांगितलं की जरांगे पाटलांच्या विरोधात मराठा समाजातले जे काही जाणते आहेत, तज्ज्ञ आहेत, आरक्षण विषयक जे तज्ज्ञ मंडळी आहे त्यांना मी आता एकत्र करणार आहे आणि दलित समाजाचे काही नेते त्यांनाही मी एकत्र करणार आहे. दलित समाज आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात शासनाची जी सकारात्मक भूमिका आहे त्याचा समन्वय आम्ही या ठिकाणी साधू आणि आम्ही आमचे प्रश्न सोडून घेऊ. मात्र जरांगे पाटलांना आम्ही आता प्रखरपणे विरोध करू आणि त्यांना उघडं पाडू असा थेट इशारा प्रवीण दरेकर यांनी दिलेला आहे. मित्रांनो, आज लोकसभेमध्ये जर manoj jarange patil यांच्या विरोधात जो कोणी नेता बोलला किंवा आरक्षणाच्या विरोधात जो नेता बोलला त्याला थेट नाव न घेता जरांगे पाटलांनी पाडायची भूमिका घेतली होती आणि जनतेचा रोष त्या नेत्याला भोगावा लागला, ते नेते पराभूत झालेले आहेत. ही वस्तुस्थिती भारतीय जनता पार्टीला माहिती आहे. महायुतीचे फक्त 17 खासदार आलेत आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी फक्त 9 खासदारावर आली, म्हणजे 45 प्लसचा नारा देणारी भाजपा 9 खासदारावर येऊन टेकली. त्याचं कारण होतं जरांगे पाटलांचा विरोध. एवढं माहीत असताना आज प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील यांनी manoj jarange patil यांना आपल्या अंगावर का घेतलेलं आहे हा या ठिकाणी प्रश्न पडतोय. का त्यांना परिणामाची जाणीव नाही का, हाही प्रश्न या ठिकाणी पडतोय. आणि ते दोघं नेमकं कुणाच्या इशाऱ्यावर जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतायत हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. या तिन्ही प्रश्नाचं उत्तर आता जागरूक जनता आहे, प्रेक्षक तुम्ही आहेत, तुम्हाला सगळं कळतंय, मला सांगण्याची गरज नाहीये. परंतु माझं मत असं आहे की मराठा समाज हा तर पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेला आहे आणि विधानसभेला सुद्धा जरांगे पाटील आणि मराठा समाज हा आपल्या विरोधात जाणारे कदाचित हे भारतीय जनता पार्टीला आता समजलंय. म्हणून ओबीसी आपल्या बाजूला राहायला पाहिजे आणि manoj jarange patil यांच्यासोबत ज्या जाती धर्माचे लोक आहेत ते सुद्धा त्यांच्यापासून दूर झाले पाहिजे. ही भूमिका कदाचित भाजपनं घेतलेली असावी असं प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर यांच्या वक्तव्यातून दिसतंय. कारण एवढं थेट बोलणारी व्यक्ती भारतीय जनता पार्टीमधून आतापर्यंत कोणी नव्हती, इतर पक्षातूनही कोणी नव्हतं. ओबीसीच्या काही नेत्यांनी हा प्रयत्न करून पाहिला, chagan Bhujbal असतील, त्या ठिकाणी लक्ष्मण हाके असतील, प्रकाश शेंडगे असतील, यांनी बोलून पाहिलं, त्याचे परिणाम आणि त्याचे पडसाद काय उमटले हे त्यांना कळतंय. आज chagan Bhujbal हे प्रत्येक पक्षाच्या दारोदारी जाऊन महाराष्ट्र शांत करण्याची विनंती करतायत. काही दिवसापूर्वी शरद पवारांची सुद्धा त्यांनी भेट घेऊन महाराष्ट्रातली शांतता प्रस्थापित करण्याची विनंती केलेली आहे. ही स्थिती आलेली असताना प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड हे थेट जरांगे पाटलांच्या विरोधात त्या ठिकाणी भूमिका मांडतायत, का अंगावर गेलेत हा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, याचा परिणाम असा होईल की जरांगे पाटील हे आता आक्रमक होतील असं वाटतंय. कदाचित भारतीय जनता पार्टीला जरांगे पाटलांना आक्रमकच करायचंय आणि या विरोधात मराठा समाजातले जे काही बावस्कर महाराजांसारखे काही कार्यकर्ते आहेत जे की जरांगे पाटील उपोषणाला बसले अगदी त्याच दिवशी Devendra Fadanvis यांच्या बंगल्याच्या समोर ते उपोषणाला बसलेले आणि या ठिकाणी सोशल मीडियाचं किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाचं लक्ष हे विचलित करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्या ठिकाणी दोन ठिकाणी लक्ष मीडियाचं घालण्याचा प्रयत्न सुद्धा या बावस्कर महाराजांनी त्या ठिकाणी केलेला आहे असं या ठिकाणी चित्र दिसतंय. कारण दुसराही दिवस ते शोधू शकत होते. जरांगे पाटील उपोषणाला अंतरळीत बसणं आणि महाराजांचं Devendra Fadanvis यांच्या बंगल्यासमोर आंदोलनाला बसणं हे एकाच वेळी घडलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जरांगे पाटील हे सागर बंगल्यावर येतो म्हणले, ते आले नाही, पण मी मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडविण्यासाठी Devendra Fadanvis यांच्या दारात आलो हे सुद्धा सांगायला हे महाराज कचरले नाहीत किंवा त्यांनी मागं पुढं पाहिलेलं नाही. कारण काही दिवसापूर्वीच त्यांची पंढरपूरमध्ये गाडी त्या ठिकाणी अज्ञातानेच जाळली असा प्रकार त्या ठिकाणी घडलाय, अशी तक्रारी त्यांनी दिलेली आहे. ते कोण आहेत याचा पोलीस शोध घेतीलच. परंतु या ज्या सगळ्या घटना घडतायत यामध्ये जरांगे पाटलांना एकटं पाडणं, त्यांच्या विरोधात समाजाला घालणं, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक जे त्यांच्यासोबत जुटले त्यांनाही बाजूला करणं आणि विधानसभेला सामोरं जात असताना जरांगे पाटलांची ताकद कमी करून भाजपची ताकद वाढवणं एवढीच एक काही भूमिका प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्या भूमिकेतनं दिसतेय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, Devendra Fadanvis यांची बाजू कशी मजबूत आहे, ते कसे खंबीर नेते आहेत आणि तेच कसे महाराष्ट्राला वाचू शकतात, हीच भूमिका हे दोन्ही नेते पुन्हा पुन्हा महाराष्ट्रासमोर मीडियाच्या माध्यमातून किंवा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी मांडतायत. परंतु ही जी काही घटना दरेकर आणि लाड यांच्या माध्यमातून भाजप करते, Devendra Fadanvis करतायत, हे पायावर धोंडा पाडून घेण्याचा प्रकार आहे. अजूनही भाजप यातून सावरलेली नाही, अजूनही भाजपने यातून काही धडा घेतलाय असं वाटत नाही. कारण जर तुम्ही जरांगे पाटलांना विरोध कराल तर कोट्यावधी मराठा समाज हा जो काही तुमच्या सोबत काही अंशी होता तो पूर्णतः विरोधात जातोय, हे चित्र या ठिकाणी महाराष्ट्रात आहे. आणि हीच जर भूमिका अशाच पद्धतीने जर हे व्यक्त करत असतील तर विधानसभेला भारतीय जनता पार्टी दारुण पराभवाच्या छायेमध्ये आज तरी दिसते असं माझं या ठिकाणी मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की जरांगे पाटलांना प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड थेट का विरोध करतायत, ते कुणाच्या म्हणण्यावर विरोध करतायत आणि या विरोधामागं नेमकं काय रहस्य दडलंय, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ते अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.